नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
मित्रांनो, मी आहे सध्या संभाजीनगर जिल्ह्यातील बजाज नगर येथे. आपण बघू शकता, सगळ्यात मोठी वसाहत कामगार समाज आहे म्हणलं बजाज नगर. या बजाज नगरमध्ये जवळपास बजाज कंपनी आल्यानंतर या भागाचा विकास झाला आणि त्याच्यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये इथं प्रत्येक राज्यातून नागरिक वास्तवासाठी आले आणि त्याचा परिणाम म्हणून आपण बघू शकता, आपल्यासोबत आताच जिल्हा परिषद निवडणुकी वारे वारे सुरुवात झालेली आहे आणि त्या संदर्भात आपल्यासोबत 1994 पासून भाजप एकनिष्ठ असलेले खेडकर साहेब आपल्यासोबत आहे. कारण एक काळ असा होता, 97 मध्ये ज्यावेळेस 97 नंतर भाजपला पलतीच काळ लागल्यानंतर सुद्धा त्यांनी भाजप साथ सोडली नाही. माननीय गोपीनाथ मुंडे यांच्या सोबत त्यांनी पक्ष प्रवेश केला होता आणि आजपर्यंत ते भाजप सोबत आहे. काय सांगा सर?
सर, मी 1994 पासून भारतीय जनता पार्टीचे माननीय स्वर्गीय मुंडे साहेब यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीची स्थापना केली होती आणि एक निष्ठेने मी भारतीय जनता पार्टीचं काम जवळपास 32 वर्ष झालं मी भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे. माझं भारतीय जनता पार्टीचं काम करतो, समाजकार्य, धार्मिक कार्य हे सगळ्याला सहकार्य करतो, सगळ्याबरोबर मी सगळ्याला घेऊन चालतो. आणि मी पार्टीसाठी जसं अटल बिहारी वाजपेयीची सत्ता होती, अटल बिहारी वाजपेयी साहेबांची सत्ता होती, त्या टायमाला बहुमतात सरकार नव्हतं, तरी पण भारतीय जनता पार्टीने खूप काही चांगलं काम केलं. नंतर 2014 यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीचं काम आणि आज नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून जगात एक नंबरची भारतीय जनता पार्टी ही मोठी आहे. आणि मोदी साहेबांच्या योजना ह्या दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत प्रत्येक समाजाला, प्रत्येक गोरगरिबाला त्या योजनेचा फायदा झालेला आहे. मोदी साहेबांनी जनतेची फार बारकाईने काळजी घेतात आणि मोदी साहेब 2 ते 4 घंटे मोदी साहेब झोप घेतात आणि बाकी पूर्ण रात्रंदिवस जनतेसाठी काम करतात. तसेच संभाजीनगरमध्ये केंद्रीय डॉक्टर भागवत कराड, केंद्रीय अर्थराज्यमंत्री, यांनी पण जवळपास त्यांच्या कारकिर्दीमध्ये 6 वर्षामध्ये 3 वर्ष ते अर्थमंत्री राहिले. त्यांनी 500 बेडचं हॉस्पिटल करोड येथे सँक्शन करून घेतलं. खूप त्यांच्या फंडातून, त्यांच्या निधीतून खूप काही जनतेसाठी त्यांनी खूप काही जनतेसाठी केलेलं आहे. तसेच आपले कॅबिनेट मंत्री सावे साहेब यांनी सुद्धा, ते पहिल्यांदा कॅबिनेट मंत्री झाले तेव्हा त्यांनी 1650 कोटीची योजना महानगरपालिकेसाठी आणली आणि आपल्या सेंद्रा MIDC, Bidkin MIDC असे मोठमोठे प्रकल्प सावे साहेबांनी संभाजीनगरसाठी आणले. तसेच आपले महामंत्री होत विधान परिषदेचे आमदार खेडेकर साहेब, हे तर गोरगरिबाला नेहमी, गोरगरिबासाठी नेहमी धावून येतात आणि गोरगरिबासाठी रात्रंदिवस काम करतात. तसेच आमचे जिल्हा शहर जिल्हाध्यक्ष खंबायते साहेब, यशस्वी जिल्हाध्यक्ष, यांनी जेव्हापासून ते शहर अध्यक्ष झाले, जवळपास दुसरी टर्म आहे त्यांची, त्यांनी बजाजनगरसाठी खूप काही काम केलं आणि भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी मोठं मोलाचं सहकार्य केलं आणि नेहमी नेहमी बजाजनगरसाठी ते सातत्याने धावून येतात. बजाजनगरसाठी ते कधी हाक दिले की नेहमी उपस्थित राहतात. तसेच आमचे तालुका अध्यक्ष राठी साहेब, हे सुद्धा ते अध्यक्ष झाल्यापासून भारतीय जनता पार्टीची फार मोठी भरभराटी झालेली आहे. तसेच ही पार्टी जी होती 1994, असे आम्ही तीन चार कार्यकर्ते होतो. एक पहिला विष्णुपंत प्रल्हादराव खेडकर, दुसरे राजेंद्र सुभाषराव अवतारे, तिसरे मारुती सिंगारे, शत्रुघ्न देशमुख असे आम्ही आणि किशोर खांडरे असे आम्ही चार पाच जणांनी जवळपास या पार्टीसाठी खूप काही मेहनत घेतलेली आहे आणि तीन इलेक्शन मी लढलेलो आहे. ग्रामपंचायत मी पहिल्यांदा लढलो, ग्रामपंचायतमध्ये मी विजयी झालेलो होतो. त्याच्यानंतर दुसरी मी पंचायत समिती लढलो, तिथं पण मी जवळपास 1600 ते 1700 मतदान घेतलं होतं आणि अहोरात्र जनतेसाठी, जनतेच्या सेवेसाठी मी माझा देह अर्पण केलेला आहे आणि जोपर्यंत मी हयात आहे तोपर्यंत मी जनतेची सेवा करीन. जनतेसाठी मी सदैव तत्पर कार्य करीन. कुठलीही कशाची आशा न बाळगता मी जनतेसाठी माझं पूर्ण वेळ जनतेसाठी देईन.
सर्वांचे सुखादुःखामध्ये सहभागी होणारे खेडकर साहेब, आज ते जवळपास मोठा देवी मंदिराचे ट्रस्टी पण आहे. जवळपास मंदिरात कुठल्याही कार्यक्रम असो, सप्ताह असो, नवरात्रामध्ये कार्यक्रम असो, ते तिथं सदैव तत्पर हजर असतात आणि आज जिल्हा परिषदच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये ते नागरिक सेवा करण्यासाठी तत्पर आहे. या संदर्भात काय सांगायला लागेल?
नाही, नागरिकांची सेवा तर आहे. मी बरेचसे मंदिरासाठी स्वतः मंदिरासाठी खूप काही काम केलेलं आहे. मी इथं महादेव मंदिर असेल, जैन मंदिर असेल, तुळजा भवानी मंदिर असेल, राम मंदिर असेल, ह्या सर्व मंदिरासाठी मी स्वतः पुढाकार घेऊन ह्या मंदिरासाठी मी अहोरात्र झटून काम केलेलं आहे आणि मला धार्मिकताची, समाजकार्याची मनापासून आवड आहे. दुसरं असं सांगायचं मला की ह्या सगळ्या गोष्टीची धार्मिक कार्य हे मला पहिल्यापासूनच आवडच आहे आणि मी जवळपास 1987 पासून वाळूज MIDC मध्ये मी आलेलो आहे आणि 1994 पासून मी भारतीय जनता पार्टीचं एक निष्ठेने काम करत आहे.
अकॅडमीमध्ये सर्वोत्कृष्ट पायाभूत सुविधा व विद्याशाखा, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षक, अभ्यास साहित्य, आधुनिक अध्यापनाच्या पद्धती, प्रशस्त वर्गखोल्या, संगणक कक्ष, प्रयोगशाळा आणि शारीरिक प्रशिक्षण यासोबतच बायोमॅट्रिक उपस्थिती, playground, power backup, dress code, शिस्तबद्ध वातावरण इत्यादी. त्यामुळे गरुड झेप ठरते नवीन जीवनाची सुरुवात. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही.
आपल्यासोबत आहे बजाज नगर येथील मोठादेवी मंदिराचे कोच अध्यक्ष. जवळपास ते कंटिन्यू मंदिरामध्ये लोकांची सेवा करत असतात आणि आपल्यासोबत काय सांगाल, कारण जवळपास खेडकर साहेब आता मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्शन लढणार आहे झेडपी, या संदर्भात काय सांगणार?
भाजपचं मूळ चालू करायचं म्हणजे खेडकर साहेबापासून भाजपचे चालू झालेलं आहे. त्यानंतर त्यांना 2-3 जोडीदार होते आणि ते मंदिराचं असो, राजकारण, समाजकारण सगळ्यामध्ये फोन आला तरी धावून जातात. तर त्यांचं असं आहे की यावेळी त्यांना समाजसेवा करण्यासाठी जिल्हा परिषद लावायचं आहे, तरी माझ्या मते सर्वांनी सहकार्य करावे.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
सौ कांचन विष्णुपंत खेडकर या गट नंबर 50 मधून उभा राहण्यासाठी मोठ्या प्रमाणात तयारी केलेली असून जवळपास त्यांच्या माध्यमातून बचत गट असो, त्यानंतर महिला मोर्चाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्यांचं भाजपच्या वतीने कार्यक्रम चालू आहे. ताई काय सांगाल, कारण आपण जवळपास जिल्हा परिषदेचा वारे व्हायला लागलेले आणि या संदर्भात तुम्हाला घराघरात जाणार लोकांना काय सांगा?
सौ कांचन विष्णुपंत खेडकर.
तिकडं पाहिजे.
तर मी आता जिल्हा परिषदला उभा राहत आहे, तर मी जनतेची सेवा करू इच्छिते. आमचे साहेब 35 वर्षापासून सेवा करतायत भाजपची मध्ये सगळ्या जनतेची. त्याच्यामुळे आता मी अशी इच्छुक झालेली आहे की मला पण सेवा करायची आहे. त्याच्यामुळे आम्ही दोघं मिळून जनतेची सेवा करणार आहोत. आणि आमचा बीड जिल्हा स्थापन केला, चंपावती मित्रमंडळ, परत बचत गट वगैरे चालवले मी आतापर्यंत, अजून पण चालू आहेत माझे बचत गट. सगळ्या महिला वगैरे आम्ही सगळ्या मिळून कामं करतो. सुखात दुःखामध्ये आम्ही सगळ्या मिळून तयार असतो, सगळीकडे सहभागी होतो आम्ही. समाजकार्य खूप करतो, धार्मिक पण कार्य आमचं चालू असतं.
आता हे सौ कांचन विष्णुपंत खेडकर या जवळपास महिला बचत गटाच्या माध्यमातून सर्वांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात. जवळपास बचत गट असो, त्यानंतर महिला मोर्चाचे काम असो, सदैव तयार असतात. ताई, काय सांगाल?
ताई विष्णुपंत खेडकर. तर सर्वांना नमस्कार माझा. तर मी आता जिल्हा परिषद मेंबर म्हणून तयारी चालू आहे माझी, तरी पण आपण सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद द्यावे ही माझी विनंती आहे सगळ्यांना.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.